Ratnagiri Federation of Ratnagiri District Chamber of Commerce and Industries या उद्योजकांनी स्थापन केलेल्या जिल्हा फेडरेशनच्या वतीनं देण्यात येणाऱ्या पुरस्कारांपैकी जीवनगौरव पुरस्कारासाठी मत्स्य उद्योगात भरारी घेऊन जागतिक पातळीवरती रत्नागिरीचं नाव उंचावणारे नामवंत उद्योजक दीपक गद्रे यांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे. तर सर्वोत्कृष्ट स्टार्टअप पुरस्कार म्हणून Vashishti Milk and Milk Products Private लिमिटेडच्या प्रशांत बबन यादव यांना दिला जाणार आहे. तर सी एस आर पुरस्कार घरडा केमिकल्स लिमिटेड लोटे परशुराम या कंपनीला देण्यात येणार आहे. जागतिक उद्योजक पुरस्कार स्कॉन प्रोजेक्ट्स प्रायव्हेट लिमिटेडचे उद्योजक निलेश शंकर चव्हाण यांना देण्यात येणार आहे. जिल्हा उद्योजकता पुरस्कारासाठी Delight Industries Private Limited Anil Laxmikant Deole Ratnagiri यांना देण्यात येणार आहे. दिनांक तीस जून दोन हजार चोवीस रोजी सहकार भवन बहादूर शेख नाका चिपळूण येथे आयोजित करण्यात आलेल्या रत्नागिरी जिल्हा उद्योजकता विकास परिषदेमध्ये या पुरस्काराचं वितरण माजी केंद्रीय रेल्वे आणि उद्योग मंत्री सुरेश प्रभू यांच्या हस्ते करण्यात येणार आहे.